नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक वेगळ्या प्रकारची एक गोष्ट आपण पाहणार आहोत. मित्रांनो, स्वतःचं कर्तृत्व जर तुम्ही सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला तुमचं नशीब हे साथ देत असतं. थोडंसं आपण गोष्टी रूपातनं ही गोष्ट कशी साध्य होत असते किंवा तुम्ही कृती केल्यानंतर तुमचं नशीब कसं तुम्हाला साथ देत असतं हे पाहत आहोत. आपल्याला कृती कशी करावी हे जर माहीत नसेल तर नशीब सुद्धा मग साथ देत नाही. आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय म्हणजे आहे कृती आणि नशीब. मित्रांनो, अशीच एक गोष्ट तुम्हाला सांगतो. एक गाव असतं, त्या गावामध्ये भयानक पुराची महास्थिती किंवा पुराची परिस्थिती निर्माण झालेली असते आणि पुराचं पाणी गावातून जात असतं. आणि अशा वेळी प्रशासन वगैरे सगळं साधवतं की जी कोण गावामध्ये राहत असतील त्यांनी गावाच्या बाहेर पडा. तर एक व्यक्ती असते ज्याचा देवावर अतिशय अतिशय म्हणजे भरपूर विश्वास असतो आणि त्याला माहीत असतं किती जरी पूर आला, किती जरी काही झालं तर मला वाचवणारा माझा देव आहे. त्यामुळं तो कुठल्याही पूर परिस्थितीला, प्रशासनाला किंवा लोकांना अजिबात भीत नाही, घाबरत नाही. तो म्हणतो माझा देव आहे, मला आता कुणाची काय गरज नाही. त्यानंतर गावातलं प्रशासन काय करतं, त्याला जीप पाठवून देतं आणि चल बाबा एकदा बाहेर पड, पुराचं पाणी वाढायला लागले. तिची दोन तीन मजली इमारत असते. पहिल्या मजल्यावर तो असतो, गाडी जाते प्रशासनाने, अरे बाबा चल चल जाऊया लवकर चल, पुराचं पाणी वाढायला. नाही म्हटला, माझा देवावर विश्वास आहे, मी काय तुमच्याबरोबर येणार नाही. त्यावेळी प्रशासनाची गाडी तिथून निघून जाते, दुसऱ्या माणसांना मदत करायला जाते. परत पाणी पहिल्या मजल्यावर तर पुराचं येतं, हा दुसऱ्या मजल्यावर जाऊन बसतो. त्यावेळी प्रशासन होडी पाठवून देतं. होडी पाठवून दिल्यानंतर तिथलं जे सुरक्षा रक्षक असतात त्यांना म्हणतात, अरे बाबा बस, पाणी वाढणार आहे अजून, तुझं घर बुडेल, तू मरण बसशील. नाही म्हटलं, तुम्ही जावा, मला काय तुमची गरज नाही, मग माझा देवावर विश्वास आहे आणि मी वाचू शकतो. त्यानं त्यांनाही नकार दिला. त्यानंतर जसं जसं पाणी वाढेल तसं एक वरून होंडका वाहत होता, त्याच्यावर एक माणूस बसलेला होता. त्या पुराच्या पाण्यानं वाहत निघाला होता, त्याला बी कडेला जायचं होतं. त्यानं परत आला, त्याच्या घराशेजारी थांबला आणि त्याला म्हणला, अरे होंडक्या उडी मार, होंडक्या उडी मार, बस माझ्याबरोबर आणि परत तू वाचू शकतोस, आपण जाऊया, चल जगूया. नाही म्हणला, तू जा तुझं तू, मला माझा देव वाचवायला समर्थ आहे आणि माझा देवावर तितका विश्वास आहे. त्यानंतर मित्रांनो, पाणी पूर्ण तीन मजली गेल्यानंतर, तिसऱ्या मजल्यावर पाणी गेल्यानंतर प्रशासनानं त्याच्यासाठी हेलिकॉप्टर पाठवलं. हेलिकॉप्टरमध्ये दोर सोडला, शिडी सोडली, त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. हेनं शिडीला धरलं नाही, दोराला धरलं नाही. त्याला गॅरंटी होती की माझा देव मला यातून शंभर टक्के वाचवणार.
त्यामुळं त्यानं परत हेलिकॉप्टरला अजिबात हात लावला नाही. त्यानंतर मग थोड्या वेळानंतर जसं जसं वेळ जाईल तसं पुराचं पाणी वाढलं आणि त्यामध्ये ती व्यक्ती मरण पावली. मरण पावल्यानंतर हा पुन्हा गेला स्वर्गामध्ये देवाकडे. देवाकडे गेल्यानंतर परत हिची तक्रार चालू, देवा माझा तुझ्यावर इतका अन विश्वास आहे तरीसुद्धा मी का मेलो, माझं मरणाचं उत्तर द्या, कारण माझा तुमच्यावर जास्त विश्वास होता. देवानं साध्या आणि सरळ भाषेत त्यांना सांगितलं, ज्यावेळी तुझ्या दाराला पाणी लागलं तर त्यावेळी गाडी कुणी लावून दिली, ज्यावेळी पहिल्या मजल्यावर पाणी आलं त्यावेळी होडी कुणी लावून दिली, आणि ज्यावेळी वरती होंडका त्याच्यावर बसायसाठी ती होंडका कुणी लावून दिला, परत त्यानंतर हेलिकॉप्टरला कुणी लावून दिलं. तर ह्या प्रत्येक गोष्ट ही देव करत होता, पण त्या व्यक्तीला देव कोण आहे हे कळाला नाही. त्यामुळं योग्य वेळी योग्य कृती न केल्यामुळं त्याचा जीव गेला. ह्या उदाहरणावरून एवढंच मित्रांनो मला सांगायचं आहे, आयुष्यामध्ये तुमच्याकडं अशा वारंवार संध्या येत असतात आणि त्या संधीचं जर तुम्ही सोनं नाही केलासा तर तुमचं नसीब हे तुमचं दार थोटावून पुढं जात असतं. त्यामुळं ह्या कृतीतून एवढंच आपण शिकण्यासारखं आहे, तुम्ही कर्म करत राहा, तुमचं नशीब त्याला शंभर टक्के साथ देणार. आणि तुमच्या आयुष्याची प्रगती जर तुम्हाला करायची असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये आदर्श नियोजन पाहिजे, योग्य कृती पाहिजे आणि त्यानंतर ताळमेळ पाहिजे. आणि ह्या तिन्ही गोष्टींचं जर नियोजन केलं सा तर तुमचं नशीब कसंही असू दे, तुम्ही कर्म चांगलं करत राहिलं सा, कृती चांगली करत राहिला सा, नियोजन चांगलं केलं सा तर तुमचं नशीब तुम्हाला शंभर टक्के साथ देतच, शंभर टक्के तुम्हाला साथ देतं. ही थोडक्यात नशीब आणि कृती आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये नियोजनबद्ध, कृतीबद्ध आणि ह्या सर्व सृष्टीतनं आपलं स्वतःचं जीवन सुंदरमय जगायचं असेल तर ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.